वाटिका आश्रम जवळील द्वारकाई अपार्टमेंटकडून जळगाव शहराकडे दुचाकीने बाजारात जात असलेल्या दुचाकीला भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने चिरडल्याने विवाहितेसह 17 वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मानराज पार्कजवळ घडली आहे. सोबत असलेल्या 3 वर्षाचा मुलगा हा गंभीर जखमी झाला असून त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून जिल्हापेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे ट्रक चालकाविरोधात काम सुरू होते. धडक देणारा ट्रक हा न थांबता घटनास्थळावरून फरार झाला असून त्याला नशिराबाद पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी नशिराबाद गावाजवळ पकडले आहे. पायल उर्फ खुशी देवेंद्र जलंकर वय 17 आणि दीक्षिता राहुल पाटील वय 27, दोन्ही राहणार द्वारकाई अपार्टमेंट, वाटिका आश्रम, जळगाव असे मयत दोघांची नावे आहेत. द्वारकाई अपार्टमेंट येथे पायल जलंकर ही आई वडील लहान भाऊ यांच्यासह राहत होती. याच अपार्टमेंटमधील दीक्षिता पाटील विवाहित माहेरी आल्या होत्या. दीक्षिता पाटील या नाशिक येथील रहिवासी असून त्यांच्या वडिलांच्या नातेवाईकांचे निधन झाले होते. त्यामुळे गेल्या 10 दिवसापासून त्या माहेरी वाटिका आश्रम येथे आलेल्या होत्या. या अपार्टमेंटमध्ये राहणारे निलेश पाटील यांना मुलगा झाला होता. त्यामुळे मुलाला पाहण्यासाठी दीक्षिता पाटील व 3 वर्षाचा मुलगा रुद्र आणि पायल जलंकर यांच्यासोबत बुधवारी 28 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता दुचाकीने हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघाल्या होत्या. खोटेनगरकडून जळगाव शहरकडे जात असताना मानराज पार्क जवळील पुलाच्या उतरतीवरून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक देऊन दोघांना चिरडले. या अपघातात दीक्षिता आणि पायल या दोघांचा जागीच मृत्यू झाला असून सोबत असलेला रुद्र हा गंभीर जखमी झाला आहे. ही घटना नजीकच्या CCTVमध्ये कैद झाली असून घटनेची माहिती मिळाल्यानंतर जिल्हापेठ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले असून घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. दरम्यान घटनास्थळी माजी महापौर जयश्री महाजन यांनी धाव घेतली असून शासकीय रुग्णालयात आमदार सुरेश भोळे यांनीही भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले आहे.
ताई, काय सांगाल, आज एक अपघात झाला होता, आपण जखमींची मदत केली, नेमकं काय होतं?
द्वारकानगर येथे राधाकृष्ण मंदिराची प्राणप्रतिष्ठा होती, त्या ठिकाणी मी दर्शनाला गेलेले होते. तिथून रिटर्न होत असताना त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला.
झालेला होता, खूप गर्दी होती. आम्ही त्या ठिकाणी थांबलो. त्याच वेळेला तो ॲक्सिडेंट म्हणजे आम्ही येण्याच्या 3-4 मिनिट अगोदर तो ॲक्सिडेंट झालेला असल्यामुळे तेथील बाळाला खैरनार डॉक्टर यांनी मदतीचा हात देऊन त्यांनी लगेच न्यूक्लियस हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्या बाळाची जी आजी होती, म्हणजे जे मृत जी मुलगी झालेली होती तिची आई, दोघी मुलींच्या आया त्या ठिकाणी रडत होत्या. त्या मागे ऑटो रिक्षेमध्ये होत्या. त्या तिथे रडत असताना आम्ही त्यांना धीर दिला आणि त्यांनासुद्धा आमच्या गाडीतून आम्ही हॉस्पिटलमध्ये आणलं. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर बाळाच्या संदर्भात आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली. डॉक्टरांनी बाळ वगैरे व्यवस्थित आहे, पण कोणाची साईन घ्यायची, कोणाच्या भरोसे त्याची ट्रीटमेंट सुरू करायची. मी सांगितलं मी माझ्या भरोसे तुम्ही ट्रीटमेंट सुरू करा, मी ह्या बाळाची जबाबदारी घेते. कारण त्यावेळेला त्यांच्या आजी, ज्या आजी होत्या त्यांची कंडिशन त्यामध्ये नव्हतं की ते काही बोलू शकतील म्हणून. मग मी माझ्या जबाबदारीवर त्या बाळाची ट्रीटमेंट सुरू केली आणि त्या बाळाच्या ज्या आजी होत्या त्यांना मी दोघांनासुद्धा घरी, त्यांच्या घरी खोटेनगरजवळ त्यांचं घर आहे त्या ठिकाणी त्यांना सोडलं. खरं तर ट्रक आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातून हा ॲक्सिडेंट झाला. मी या ठिकाणी सगळं खरं तर नम्र आव्हान करते प्रशासनाला सुद्धा की <coughs> या रोडाने भरपूर ॲक्सिडेंट होता आणि खोटेनगर हा खरं तर ॲक्सिडेंट स्पॉट झालेला आहे, तर तिथे काहीतरी अशी व्यवस्था करावी की जेणेकरून ॲक्सिडेंटला आळा घातला गेला पाहिजे. कारण हे जे या हायवेवरचे जे ॲक्सिडेंटचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. ट्रक चालक आणि या ट्रक चालकांनी आणि <coughs> ट्रक चालक आणि ट्रॅक्टर चालक यांनी सुद्धा खबरदारी घेतली पाहिजे, कारण या ठिकाणी टू वे आहेत, म्हणजे मागून येऊन त्यांनी धडक दिलेली आहे, म्हणजे चुकी या ठिकाणी या ट्रक चालकाची आहे. तर <coughs> पोलिसांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीचा शहानिशा करून त्यांना त्वरित <coughs> त्वरित त्यांना अटक करावी आणि त्यांना शिक्षा द्यावी.
ताई, शहरातून जाणारा महामार्ग हा खड्ड्यांमुळे मृत्यूचा मार्ग बनत चाललेला आहे. त्याकडे लक्ष देण्यासाठी कोणालाही वेळ नाही. या ठिकाणाहून आपले तिघं मंत्री जातात तरी त्या रस्त्याची डागडुजी होत नाही. काय सांगाल नाही?
नॅशनल हायवेला ज्या वेळेला आम्ही त्या बाळाच्या आजीला घरी सोडलं आणि घरी रिटर्न येत होतो त्यावेळेला आम्ही पुन्हा त्या स्पॉटकडे थांबलो आणि बघितलं तर तिथे आजूबाजूला भरपूर खड्डे पडलेले होते. म्हणजे एक वेळ मनात असं आलं की या खड्ड्यामुळे हा ॲक्सिडेंट तर झाला नसेल ना. हा जो महामार्ग आहे या ठिकाणी जर आपण बघितलं तर ठिकठिकाणी खड्डे आहेत. खरं तर नॅशनल हायवेवाल्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तिघही मंत्री या रस्त्यावरूनच ये जा करतात, त्यांना हे खड्डे दिसत नाही का, हा माझा पहिला प्रश्न आहे. मला असं वाटतं ज्यावेळेला मुख्यमंत्री साहेब जळगाव शहरात आले होते तेव्हा त्यांचा पूर्ण मार्ग हा सुधारला गेला होता, सगळे खड्डे बुजलेले होते. मुख्यमंत्री साहेबांना जर आमच्या गुलाब भाऊंनी, आदरणीय गुलाब भाऊंनी पारधीला नेलं असतं तर मला असं वाटतं तिथपर्यंत ते सगळे खड्डे बुजवले गेले असते. मी प्रशासनाला नम्र आव्हान करते, नॅशनल हायवे PW वाल्यांना नम्र आव्हान करते आहे की हे मृत्यूचा जो हा मार्ग होत चाललेला आहे, हा मृत्यूच्या मार्गाकडे तुम्ही लक्ष द्या, नाहीतर जळगावकर तुम्हाला माफ करणार नाही.
2:30 या 3 बजे ये घर से निकली मैडम, दोनों लड़कियां।
तो उनको कुछ बर्तन लेने थे गांव में, तो बर्तन के लिए लेने के लिए निकली. एक लड़की जो बड़ी थी, उसको बच्चा था 1.5 साल का, वो बच्चा बीच में बैठाया हुआ था और दोनों वो निकली. तो जो अपना कोटे नगर से जो निकलते हैं तो आगे मानराज पार्क से उतरते हुए इधर की साइड में, तो आखिरी में कोई डंपर वाले ने पीछे से उनको धक्का दे दिया. धक्का देते हुए गिर गए और उसके ऊपर से उन्होंने वो पूरी गाड़ी निकल गई. तो पूरे उनकी बॉडी जो है वो पूरी चिपक गई और जो छोटा बच्चा है वो बच्चे को ब्रेन में लगा हुआ है और उसके हाथ और पैर राइट या लेफ्ट साइड के एक साइड, दोनों साइड में दो दो फ्रैक्चर उसको है और ब्रेन के अंदर, और वहाँ बड़ा सा गड्ढा था एक्चुअली. तो गड्ढे के लिए उसने शायद धीरे किया होगा गाड़ी और वो पीछे से वो डंपर वाले ने उसको ठोक दिया. उसमें जगह पे दोनों की डेथ हो गई.
आपका नाम बताइए सर.
मैं डॉक्टर विजय पाटिल. वो जो दीक्षिता नाम की लड़की थी, वो मेरे भांजे की मिसेस थी.
ओके.